तर मित्रांनो, आपण चाललोय माचाळला रत्नागिरीतून. तर पुढे आहेत जितू आणि माया, नित्या आणि मी आहे, आणि या पाठी इकडे स्वप्नादेश आणि कली आहे.
पुढे येऊन थांबलो असतो ना.
मिसळपाव नाश्ता, या नाश्त्याला वातावरण पण मस्त आहे, ऊन आलंय, थोडा पाऊस पडून गेलाय आणि ऊन पडलंय, तर एवढं भारी वाटतंय.
निघाला असतात ना
आणि समोर हा सह्याद्रीच्या पर्वतरांगा, मस्त असं एकदम मन एकदम प्रसन्न झालं. गर्दीपासून असं लांब आलोय, एकदम शांत वातावरण, निसर्गाच्या सानिध्यात माचाळ. योगेश नेवरेकर. योग्या, कसं वाटतंय? दमलास? अजून बरंच चालायचं आहे. जितू आंबेकर. मित्रांनो, हे मुचकुंद नदीचं उगमस्थान आहे. हे दोन कुंड आहेत, छोटी आणि हे मोठं कुंड आहे. दाखवतो मी तुम्हाला पुढे जाऊन. हे मोठं कुंड आहे, इथून मुचकुंद नदीचा उगम होतो. हे बघा,
पाणी मे महिन्यात पण असं एवढीच पातळी असते.
मे महिन्यात आणि आता म्हणजे उन्हाळ्यात आणि आता हे बारमाही पाणी एवढीच पातळीत असतं, पाणी बारमाही असतं. मित्रांनो, हे बघा, वारं एवढं सुसाट आहे की थंडगार वारा आहे आणि गारवा पण खूप आहे वाऱ्याला. आवाजसुद्धा येतोय भरपूर. तुम्हाला माझा आवाज येतोय का माहिती नाही मला, पण वातावरण एकंदर सुंदर झालं आहे. इकडे थोडी सावट आले, याची सावली आले आणि समोर एकदम समोर दिसत असेल तर त्या गावं आहेत, तिकडे ऊन आलं आहे पूर्ण असं. मुचकुंद स्वामी आहेत, त्यांची गुफा.